बघा, आज होता मार्गशीर्ष गुरुवार. मार्ग नेहमी असा असावा की जिथे शीर्ष नम्रतेने सदा झुकलेले असावे. गुरु असा असावा की ज्याच्याकडून वारंवार योग्य मार्गदर्शन लाभावे. मार्गशीर्ष गुरुवार याचा संपूर्ण असा अर्थ होतो. तर बघा, हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आणि त्याच पद्धतीने इतका शुभ दिवस होता म्हणून त्या त्याचसाठी सकाळी सुंदर असं इथे हळदीचं उमरट्याला लेपन करून घेतलं. छान उमरट्याचं लेपन सुकलं वगैरे होतं, तोपर्यंत देवपूजा वगैरे केली आणि लगेचच इथे छान छान रांगोळ्या ज्या की मी दे-, नेहमी दारासमोर काढत असते त्या काढून घेतल्या. म्हणजे उमरट्यावर छोटंसं स्वास्तिक, आता लक्ष्मीची पावले, गाईची पावले, त्याच पद्धतीने कमळाची फुलं, असं छान असा माझा उमरटा मी आज सजवला होता. आणि हे मी प्रत्येक मंगळवारी, गुरुवारी आणि अमावस्येला, पौर्णिमेला किंवा कोणताही एखादा छान सणवार असला त्या दिवशी आवर्जून करत असते. कारण हळदीच्या उमरट्याचं तितकंच महत्त्व आहे, कारण घरातील नकारात्मकता, घरामध्ये शांतता, अगदी प्रसन्नतेचं वातावरण निर्माण करण्यासाठी आपण हळदीच्या उमरट्याचं हळदीचं लेपन उमरट्याला करत असतो. कारण बघा, प्रत्येकाच्या घरामध्ये प्रत्येक जण नम्रतेने वागला आणि शांतता असली तरच माता लक्ष्मी प्रवेश करते. त्याच पद्धतीने आपण पांढऱ्या शुभ्र रांगोळ्या काढत नाही, त्यावर छान असं हळदी कुंकू टाकतो, ते सुद्धा मी टाकून घेतलेलं होतं. कारण माता लक्ष्मी ही दारातूनच येत असते म्हटल्यावर आपला उमरटा हा सजलेला असावा. आणि आता आम्ही तुम्हाला काय दाखवते आहे तर बघा, खूप छान आणि आनंदाची बातमी माझ्यासाठी अशी होती का आज मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार होता आणि मागच्याच मंगळवारी आमच्याकडे आई तुळजाभवानीचं आगमन झालेलं आहे. आई तुळजाभवानी आई साहेब आमच्या देवघरामध्ये विराजमान झाले आहेत. त्याच पद्धतीने मी सकाळी इथे संपूर्ण देवपूजा आधी करून घेतली. म्हणजेच महाराजांच्या मूर्तीवर पुरुष सुक्ताचा अभिषेक, स्त्री सुक्तांचा अभिषेक, त्यानंतर स्त्री यंत्र आहे माझ्याकडे, त्याच्यावर सुद्धा मी स्त्री यंत्र स्त्री सुक्ताचा अभिषेक करून घेते. दररोजची देवपूजा आहे ती करून घेतली आधी. त्याच पद्धतीने महादेवाच्या पिंडीवर रुद्र म्हणून घेतलं. सर्व देवांची छान अशी आंघोळ झाली, पंचोपचार पूजा झाली आणि मग नंतर ते काही ते जे जल होतं किंवा तीर्थ होतं ते एका भांड्यात काढून घेतलं छोट्याशा वाटीमध्ये. आणि त्याच पद्धतीने आता आई तुळजाभवानीची मला छान अशी विधियुक्त स्थापना करायची होती. स्थापना म्हणजेच काय तर स्तोत्र, मंत्र, जेणेकरून आई तुळजाभवानीला आजपासून मी अभिषेक तर घालणारच आहे, पण ही जी काही छान अशी स्थापना विधियुक्त आहे ना, ती छान अशी आजच्या मार्गशीर्ष महिन्याच्या गुरुवारी माझ्या देवघरामध्ये होणार होती. म्हटल्यावर मी इथे आधी, अ, म्हणजे पाण्याचा अभिषेक करून घेते आहे. तर आई तुळजाभवानीच्या मूर्तीवर पाण्याचा अभिषेक करते आहे. तर आई साहेबांच्या मूर्तीवर अ-, आधी मी सोळा वेळा श्रीसुक्त म्हणून छान असा अगदी शुद्ध पाण्याचा अभिषेक केला होता, जेणेकरून ते जल आपण सुद्धा पिऊ शकतो किंवा प्राशन करू शकतो.
तर बघा, तुम्ही जर बघितलं तर इतकी सुंदर अशी आईसाहेबांची मूर्ती आहे, अगदी ठुशीदार, नाजूक आणि तितकीच सुंदर. आमच्या केंद्रातले काही जण गेले होते तुळजाभवानीला, तर आईंनी मलाही त्यांच्याकडून घेऊन पाठवले आणि छान वाटतं ना असं मार्गशीर्ष महिन्यामध्ये आई आली, कारण मी बऱ्याच वेळा देवीचे पाठ करत असते, बऱ्याबर विविध सेवा करत असते, पण माझ्याकडे तुळजा म्हणजे कुलदेवीचा टाक नव्हता आणि असंच माझ्या मनात कधीच होतं का टाक बनवायचा, पण टाक तर काही बनवणं शक्य झालं नाही. पण ती आईच तुळजाभवानी मात्र दर्शन द्यायला साक्षात माझ्या घरी आली आणि छान वाटतं असं जेव्हा आता घरामध्ये मस्त अगदी त्या दिवसापासून इतकं छान वाटतंय ना. मी दिवसातून तीन वेळेस आई तुळजाभवानीला बघायची. ज्या दिवशीच मी स्थापना केली अगदी त्या दिवशीच मी सोळा वेळा संध्याकाळी पुरुष सुक्त म्हणून अभिषेक करून घेतलेला होता, कारण मंगळवारचा दिवस होता आणि छान अशी माझ्या घरामध्ये आली. पण त्या दिवशी मला शूट वगैरे करणं शक्य झालं नाही, म्हणून म्हटलं चला शेवटचा गुरुवार आहे, आज सुद्धा मी पंचोपचार किंवा जी काही विधियुक्त सेवा आहे किंवा स्थापनेच्या सेवा आहे त्या करून घेणार होती, म्हणून म्हटलं त्या तुमच्यासोबत शेअर करते, जेणेकरून तुम्ही सुद्धा घेतली तर तुम्हाला सुद्धा नक्कीच या ब्लॉगमधून फायदा होईल. त्याच पद्धतीने इथे मी सोळा वेळा श्रीसुक्तांचा अभिषेक म्हणून आता आई म्हणजे विराजमान करून घेतलेलं होतं देवीला. त्याच्यानंतर आता सर्व काही देवांना छान असे फुलं वगैरे अर्पण केले. मार्गशीर्ष महिन्याचा गुरुवार होता आणि मंगळवार असो किंवा शुक्रवार असे छान छान दिवशी पूर्ण मार्गशीर्ष महिनाभर मी सुद्धा इथे कलशाला एक छोटासा गजरा आणत होती आणि आज सुद्धा तो आणलेला होता. महादेवाच्या पिंडीला एक बेलपान अर्पण केलं. ज्या ज्या देवांना जी जी फुले प्रिय आहेत त्या पद्धतीने सर्व देवांना ती ती फुले प्रिय प्राप्त केली म्हणजे अर्पण केली. नंतर इथे स्त्रीयंत्राचं सुद्धा माझा पूजन झालेलं होतं आणि लगेचच मी आज छान दिवस होता, आई तुळजाभवानी आई साहेबांचं आगमन म्हणजे देवघरामध्ये स्थापना होणार होती, म्हणून म्हटलं चला छान अशी साडी सुद्धा मी आज घातलेली होती. नंतर इथे देवपूजा वगैरे झाली, आरती वगैरे सुद्धा करून घेतली आणि लगेचच मला सुद्धा जायचं होतं ते म्हणजे आज आरतीला, साडेदहाच्या आरतीला सुद्धा जायचं होतं आणि दिवसभरामध्ये बऱ्यापैकी सेवा सुद्धा होत्या, म्हणून साडी मला चेंज करायची नव्हती. तर बघा इथे सुद्धा कलशाला छान असा मी गजरा आणलेला होता. मागच्या त्रिपुरारी पौर्णिमेपासून मी इथे छान असं कलश मांडलेला आहे जो की कुलदेवतेचा आहे आणि छान वाटतं जे जसं ज्या पद्धतीने आपण नवीन नवीन बदल किंवा सेवा आपल्या घरामध्ये करत असतो किंवा देवघरामध्ये करत असतो ना, अगदी भारी वाटतं. आणि केंद्रातून वगैरे आली, दुपारचं जेवण वगैरे झालं, आवरून झालं छान असं. आणि इथे लगेचच दुपारी मी म्हणजे देवपूजा वगैरेच्या वेळेस इथे मला कुंकुमार्चन करायचं होतं. मी तुम्हाला सुद्धा बऱ्याच ब्लॉगमधून सांगत असते का कुंकुमार्चन करत असताना सुरुवातीला शुद्ध तुपाचा म्हणजे गाईच्या शुद्ध तुपाचा इथे छान असा दिवा लावायचा. त्याच्यानंतर तुमच्याकडे जी धूप अगरबत्त्या अवेलेबल असतील त्या धूपदीप लावायच्या, छान असं देवांना सुद्धा ओवाळून घ्यायचं. मी इथे दशांग धूप लावलेली होती, ज्याच्यामुळे घरातील वातावरण प्रसन्न होतं, एनर्जेटिक वाटत असतं. आणि मग नंतर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावला, दशांग धूप लावली आणि घरातलं वातावरण सुद्धा छान केलं. संध्याकाळी सुद्धा आणि सकाळी सुद्धा छान घरामध्ये गोमूत्र वगैरे शिंपडलं, ज्याच्यामुळे घरामधलं अगदी छान वातावरण होतं. कोणी आलं किंवा आहो सुद्धा जॉबला जातात तर बाहेरून येतात, त्याच्यामुळे गोमूत्र मी अधूनमधून शिंपडत असते. आणि असं म्हटलं जातं, केंद्रात सुद्धा सांगितलं आहे का दिवसातून एक वेळा तरी आपण गोमूत्र शिंपडावं. त्याच पद्धतीने सकाळीच आता सोळा वेळा शुद्ध पाण्याचा श्रीसुक्त म्हणून झालं होतं, अभिषेक झाला होता. त्याच्यानंतर आता सोळा वेळा मी कुंकुमार्चन करत आहे, ते म्हणजे श्रीसुक्ताचं. तर बघा सोळा वेळा श्रीसुक्ताचं कुंकुमार्चन केलं. त्याच पद्धतीने तीन वेळा मी इथे व्यंकटेश स्तोत्रमचं पठण केलेलं होतं. एक माळ लक्ष्मी गायत्री मंत्र म्हटलेला होता, एक माळ विष्णू गायत्री मंत्र म्हटलेला होता, एक माळ कुबेर मंत्र म्हटलेला होता, एक माळ नवार्ण मंत्र म्हटलेला होता, एक माळ shree Swami Samarth मंत्र म्हटलेला होता आणि एक वेळा विष्णू सहस्रनाम म्हटलेलं होतं. त्याच पद्धतीने विष्णू सहस्रनाम म्हणून झाल्याच्या नंतर अकरा वेळा महालक्ष्मी अष्टक म्हणायचं आहे, जे की खूप जास्त सुंदर आहे. तर अकरा वेळा नाही म्हटलं गेलं तरी एक वेळा जरी म्हटलं तरी चालेल. कुंकुमार्चन करत असताना फक्त सोळा वेळा श्रीसुक्त म्हणूनच मी कुंकुमार्चन देवीला केलेलं होतं. छान अशी देवी पूर्ण कुंकुमाने म्हणजे त्यांचं स्नान जे काही म्हणतो, अर्चन करणंच म्हणजे काय तर पूर्ण म्हणजे कुंकवाने देवी छान अशी स्नान करत असते आणि भारी वाटतं. सोळा वेळा जेव्हा आपण कुंकुमार्चन करत असतो, देवीला अर्चन करत असतो कुंकू, तेव्हा बघा इतकं छान असं कुंकू सुद्धा बऱ्यापैकी साठलेलं असतं, म्हणून अगदी बारीक बारीक कुंकू असं मी टाकत होती. जे आहे आपलं एक वाक्य श्रीसुक्तांचं म्हटल्याच्या नंतर नमो नमः म्हणून छान असं कुंकूला देवीला मी कुंकुमार्चन केलेलं होतं आपल्या आई तुळजाभवानीला. आणि तुम्ही सुद्धा बघत आहात का अगदी ठुशीदार नाजूक दिसायला सुद्धा तितकीच आकर्षक अशी आई तुळजाभवानी आहे ना. त्या आईचं आगमन माझ्या देवघरामध्ये आज विधियुक्त होणार होतं. जेव्हा सुरुवातीला आपण करतो ना तेव्हा अशाच सेवा करून जर तुम्ही केलं तर निश्चितच आपल्या देवीचा म्हणजे कुलदेवतेचा आशीर्वाद आपल्यावर राहीलच. आणि बघा ज्या घरामध्ये श्रीसुक्ताचा पाठ होतो किंवा श्रीसुक्त म्हटलं जातं एक वेळा, तीन वेळा, पाच वेळा किंवा सोळा वेळा, अशा घरामध्ये माता लक्ष्मी सूक्ष्म स्वरूपात वास करत असते. आणि म्हटलं चला मार्गशीर्ष गुरुवार आहे, एक तरी गुरुवार असा मिळाला का इथे छान अशी माझ्या सेवा झाल्या. इथे नवार्ण मंत्राची एक माळ, shree Swami Samarth मंत्राची एक माळ, अशा पद्धतीने दोघंही माळा मी छान जप करून घेतला. त्याच्यानंतर माझी राहिलेली नित्यसेवा सुद्धा मला करायची होती. आणि बाकीच्या फक्त कुंकुमार्चन करत असताना सोळा वेळा श्रीसुक्त म्हणायचं, बाकी देवीला तसंच ठेवायचं आणि बाकीच्या सेवा सुद्धा करून घ्यायच्या. व्यंकटेश स्तोत्रांचं पठण करणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे, कारण बघा माता लक्ष्मीची सेवा होते आहे म्हटल्यावर भगवान विष्णूंची सेवा सुद्धा झालीच पाहिजे. आणि ज्या घरात माता लक्ष्मी बरोबरच भगवान विष्णूंची सेवा होते ना तिथे तुम्हाला अजिबात लक्ष्मीची म्हणजे पैशांची विचार करण्याची गरज पडत नाही, तर देव आपल्याला तितकंच देतात जेवढं आपल्याला गरजेचं आहे.
काही न मागता या सेवा करायच्या. आणि या सेवा झाल्याच्या नंतर आमच्या घरातलं वातावरण इतकं छान झालं होतं ना, संध्याकाळी अगदी सुंदर झालेलं होतं वातावरण. आणि मी संध्याकाळी सुद्धा छान अशी आरती वगैरे करून घेतलेली होती. आणि बघा सकाळी जी काही फुलं टाकलेली होती ना किंवा फुलं अर्पण केलेली होती सर्व देवांना, ती अगदी छान आणि फ्रेश राहिलेली होती. महाराजांच्या मूर्तीवर सुद्धा मी अभिषेक केलेला होता, कारण गुरुवार होता म्हटल्यावर या दररोजच्या सेवा झाल्याच पाहिजे. आणि आता नित्यनियमाने सुद्धा आम्ही आई तुळजाभवानीच्या मूर्तीवर ज्या दिवसापासून आणलेली आहे अगदी त्या दिवसापासून एक वेळा तरी श्री सुक्तांचं पठण करत असते. ज्या जेवढ्या जास्त सेवा होतील ना तेवढ्या जास्त सेवा करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न आपण करावा, जेणेकरून आपल्या घरातील जे काही प्रश्न आहे ते आपोआपच मार्गी लागतील, तुम्हाला पुन्हा पुन्हा काही मागण्याची गरज पडणार नाही. महाराज सुद्धा इतके छान दिसत होते, म्हणून म्हटलं चला एक शेवटचं जे काही क्लिप होती तेच तुमच्यासोबत ऍड करते. ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. तुम्हाला जर काही सेवा करायची असेल ते सुद्धा तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये विचारू शकता. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे छान छान daily व्लॉग्स तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला मिळतील. आणि कुलदेवतेचा फोटो माझ्याकडे आधीपासूनच होता, त्यांच्या शेजारीच मी आई तुळजाभवानीला म्हणजे समोरच स्थापन केलेलं आहे, विराजमान केलेलं आहे. तर अशा ब-, बघा कलशाचा ग-, गजरा सुद्धा छान होता संध्याकाळपर्यंत. पुन्हा भेटेल उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना shree Swami Samarth आणि धन्यवाद.